रुग्णवाहिका वेळेवर आली नाही, त्यामुळे रुग्णाचा मृत्यू झाल्याची घटना भंडाऱ्यामध्ये घडली आहे. भंडाऱ्याच्या पवनीतील ग्रामीण रुग्णालयातला हा सगळा धक्कादायक प्रकार आहे. ग्रामीण रुग्णालयाच्या निष्काळजीपणामुळे या रुग्णाचा मृत्यू झाला. रुग्णालयातल्या कर्मचाऱ्यांना रुग्णवाहिका बंद असल्याचं कारण सांगितलं. दुसरी रुग्णवाहिका 1.5 तासानंतर आली, तोपर्यंत रुग्णाचा मृत्यू झाला होता.
आज सकाळी सुरू होती, आता बिघडली.
हो, आम्ही हे वरिष्ठांना पण.
किती वाजे बिघडली?
किती वाजे म्हणजे हे सायंकाळच्या 7-8 वाजेला.
सायंकाळच्या 7-8 वाजे. मग त्याच्यानंतर तुम्हाला वरिष्ठांना कळवल्यानंतर काय झालं?
वरिष्ठांनी म्हणलं ठीक आहे म्हटलं.
मग दुसरी गाडी, मग इथचे पेशंट मरतील.
बस दुसरी गाडी इमर्जन्सीचा
दुसरी गाडी अरेंज करून देतात ते आजूबाजूची, जशी हे पालांदूरची आहे किंवा लाखांदूरची आहे,
कशी?
1.5 तासानंतर,
मला
ते करून देतात.
1.5 तासानंतर.
एक सांगा, तुम्ही यार ऑथोराईज नाही, ते बंद कर यायचा. यानं म्हणलं ना, हे खोटा बोलत आहेत. हे यांची ambulance नेहमीच बंद राहते. हे आता नेहमी बाहेरून ambulance बोलावं लागते, लाखांदूरून ambulance येते, 2 तास 3 तास लागते, त्याच्यानंतर ते ambulance येते. तोही साला ड्रायव्हर मी याला एवढा वेळ आहे तेवढा वेळ आहे आरामात सांगते ना, आरामात येते. तिकडून कोंड्यावरून डॉक्टर बसते, तिकडे निघते. हे पद्धत गेल्या 2-4 वर्षापासून सुरू.